नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवल्यात भरधाव ईरटीगा कारनं तीन वाहनांना जबरी धडक दिली असून या धडकेत मोटरसायकलवरील पती पत्नी गंभीर जखमी झाले आहे. नाशिक संभाजीनगर महामार्गावर काळामाथा परिसरात अंदरसूल या ठिकाणी येवल्याच्या दिशेनं येत असलेली भरधाव वेगातील ईरटीगा कारने सर्वप्रथम चुकीच्या बाजूने वाहन चालवत स्विफ्ट कारला पाठीमागून जोरात धडक दिली. लगेचच अल्टो कारसह मोटरसायकलला देखील जोरात धडक दिली. या विचित्र अपघातात मोटरसायकलवरील पती पत्नी संतोष शिंदे व सिंधू शिंदे हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. हे दोघे पती पत्नी विंचूर नि तालुका निफाड येथील असल्याची माहिती मिळाली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.